नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नयना आणि राहुल एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. तर ते कला आणि अद्वैत बघतात. तर ते सर्व बघून अद्वैत आणि कलाला तर धक्काच बसतो. तर लगेच अद्वैत रागाने राहुल असे ओरडतो. तर नैना घाबरतच रिक्षाला आवाज देऊन बोलावते आणि घाईने रिक्षामध्ये निघून जाते. तर अद्वैत हा राहुल समोर येतो तेव्हा अद्वैत सनकन अशी राहुलच्या कानामागे देतो. तेव्हा कला म्हणते की बघितलेस का अद्वैत, मी तुला सांगितले होते की नैनाताई एकटी नाही, ती दोषी नाही, नक्की तिला कोणीतरी मदत करते आणि ती व्यक्ती या घरातील असेल असे मला कधीच वाटले नव्हते. तेव्हा कला अद्वैतला सुद्धा म्हणते की अद्वैत, तुझा भाऊच तिला मदत करत होता. राहुल म्हणत असतो की ब्रो, माझे ऐकून घे. तर अद्वैत त्याची गचंडी धरतो आणि रागाने म्हणतो की अजून तुझे काय ऐकून घेणार, शडाप, आजपर्यंत मी तुझ्यासाठी काय केले नाही. या सिच्युएशनमध्ये जर तुम्हाला सांगितले असते की दादा मला नैना आवडते, आमचं एकमेकावर प्रेम आहे, तर मी माझ्या प्रेमाचा त्याग केला असता आणि मी हे 100% केले असते, हे तुला सुद्धा माहिती आहे, मग तू मला का फसवले असे रागाने विचारतो. तर राहुल म्हणतो की ब्रो, माझे ऐकून घे, मी काय सांगतो ते. राहुल म्हणतो की ब्रो, तुला काहीतरी कन्फ्युजन झाले, तुला दिसते तसे काही नाही. आणि कलाकडे हात दाखवून म्हणतो की माझं हिच्या बहिणीवर प्रेम हे तुला कोणी सांगितले? तर कला म्हणते कोणी सांगायला हवे, जे काही आहे ते आमच्या डोळ्यांनी आम्ही बघितलं. तेव्हा राहुल रागाने कलाला म्हणतो की तू गप्पच बस, मध्ये मध्ये बोलायची तुला काही गरजच नाही. आणि राहुल हा अद्वैतला विचारतो की ब्रो, तुला इथे कोण घेऊन आले ते मला अगोदर सांग. तर कला म्हणते की राहुल, त्याने काय फरक पडतो, अद्वैतला आत्ता मी येथे घेऊन आले. राहुल म्हणतो की तोच माझा पॉइंट आहे, त्याने फरक पडतो. आणि अद्वैतला म्हणतो की ब्रो, तू तिच्यावर विश्वास ठेवतो आणि माझ्यावर आरोप करतोस, भाऊ आहे मी तुझा, लहानपणापासून आपण एकत्र वाढलो आणि तू तिच्यावर विश्वास ठेवतो, तुला वाटते तसे काही नाही. आणि ही आपल्यामध्ये भांडण निर्माण करण्यासाठी आणि फूट पाडण्यासाठी हे सर्व करत असेल. आणि ब्रो, ही मुलगी कोण आहे हे तुला माहितीच आहे ना, त्या फ्रॉड फॅमिलीची मास्टर माइंड आहे ही. कला रागाने म्हणते की राहुल, तोंडाला येईन ते बोलू नको, येथे येईपर्यंत सुद्धा माहिती नव्हते की तू यात सहभागी आहे, ते माझ्यासाठी सुद्धा हे तितकेच शॉकिंग आहे. तेव्हा अद्वैत हा रागाने कलाला म्हणतो की तू शांत हो आणि राहुलला म्हणतो की तुला बोलायचे मग तू बोल. तेव्हा राहुल सांगू लागतो की ती हात धुवून माझ्या मागे लागली आणि आता तू पाहिलेस ना तिने कसे मला इकडे बोलावले आणि माझ्या गळ्यामध्ये पडली ते, ती इतकी माझ्या मागे लागली आहे आणि हे सर्व तू पाहिल्यानंतर ती पळून सुद्धा गेली. आणि ही जसे सांगते की ती माझ्याबरोबर तिचं काहीतरी आहे आणि ती जर असते तर मग अशी पळून गेली नसती, माझ्याबरोबर येथे हात धरून उभी असते, मग का ती पळून गेली असेल? तेव्हा कला म्हणते की राहुल, तू जे काही बोलतोस ना, तर राहुल लगेच कलाला बोलून देत नाही आणि मी जे काही प्रत्येक गोष्टीमध्ये तुला मध्ये मध्ये करायची गरज नाही. आणि अद्वैतला म्हणतो की हे बघ, माझा मोबाईल तू चेक कर, मी एकही मेसेज तिला केलेला नाही, सर्व मेसेज कॉल हे तिचेच येतात. तेव्हा अद्वैत तो फोन चेक करत असतो. तर राहुल म्हणत असतो की मी तिला खूप टाळण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती माझा पिछा सोडत नाही, बळजबरीने ती माझ्या मागे लागली. आणि ब्रो, ही फॅमिली आपल्या मागे लागण्यासाठी, आपल्या गळ्यात पडण्यासाठी काय काय करते हे तर तुला माहीतच आहे. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी तिचा फोन आला होता आणि मी जर तिला भेटलो नसतो तर ती खूप तमाशा करणार होती असे ती मला म्हटली होती आणि तुझी वाटसुद्धा लावीन असे ती मला म्हटली. त्या मुलीमुळे आपल्या घरामध्ये परत तमाशा नको म्हणून बाहेर गेलो आणि तुला माहीतच आहे की आपल्या घरातील न्यूज ह्या कशा लगेच व्हायरल होतात. मी बाहेर आलो आणि ती डायरेक्टली माझ्या गळ्यातच पडली आणि तितक्यात तू तेथे आला. राहुल हे पूर्णपणे अद्वैतला खोटे सांगतो. तर कलाला खूप राग येतो आणि तोंडाला येईन ते तू बोलू नकोस असे ती राहुलला म्हणते. राहुल, मी असे बोलते म्हणून नयनाताईला पाठीशी घालते असे नाही, चूक तिची आहे पण राहुल सुद्धा तितकाच चुकीचा आहे. टाळी एका हाताने वाजत नसते. आणि तू काय म्हटला की नयनाताई तुला त्रास देते, सारखे मेसेजेस करते आणि तू तिला इग्नोर करत होतास का? एवढं सगळं तुमचं अगोदरपासून चालू होते, मग तू अगोदर अद्वैतला येऊन का सांगितले नाही? मोठा भाऊ म्हणून अद्वैतने तुला नक्कीच मदत केली असती, परंतु तू तर नयनाताईला भेटत राहिला आणि आत्ताही तिने जेव्हा तुला मेसेज केला आणि बाहेर भेटण्यासाठी बोलावले तर तू अद्वैतला येथे घेऊन येऊ शकत होता, नाहीतर कोणाला सुद्धा तू बाहेर घेऊन येऊ शकत होता, परंतु नाही, तुला एकट्याला तिला भेटायचे होते आणि तू एकटा तिला भेटण्यासाठी आला म्हणजे यामध्ये तुझा सुद्धा हात आहे. तर राहुल म्हणतो की तू तर बोलू नकोस, तू काय आहे हे माझ्या भावाला चांगलेच माहिती आहे. तर कला म्हणते की प्रश्न माझा नाही, प्रश्न तुम्ही दोघांनी हे का केले याचा आहे. तो असे आडेवेडे न घेता त्याला पटेल असे सरळ उत्तर देऊ शकतो का? आणि उगाच माझ्या भावाला माझ्या विरुद्ध भडकवू नकोस. तेव्हा कला म्हणते की मी, तर लगेच अद्वैत म्हणतो की राहुल, मला नाही वाटत की ती जे काही प्रश्न विचारते ते चुकीचे आहे म्हणून आणि ती खोटं बोलते हे सुद्धा मला वाटत नाही. राहुल म्हणतो की ब्रो, आजपर्यंत हिनेच जास्त तुला फसवले आणि आज तू तिचीच बाजू घेतो. तेव्हा अद्वैत म्हणतो मी तिची बाजू घेत नाही, मला जे वाटते ते मी तुला सांगतो. राहुल म्हणतो की मी तुला सर्व बाजूने हे व्यवस्थित सांगितले आणि मी जर चुकीचा असतो तर मी सुद्धा पळून गेलो असतो, येथे थांबलो नसतो. तुला माहिती आहे की मी तुला किती घाबरतो. मी तसे केले नाही कारण माझा विश्वास आहे की माझ्या भावाला कोण बरोबर आहे आणि कोण चुकते हे कळते, त्यामुळे तू मला चुकीचा ठरू शकत नाही. तू त्या नैना खरेबरोबर मला पाहिले त्यामुळे तू मला एक्सप्लेन करू शकत नाही. कधी कधी जे दिसते ते खरे नसते. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की राहुलकडे पुरावे आहे तरीसुद्धा तू मला ते म्हणते ते मला पटते, त्यामुळे तू निर्दोष आहे हे पुरावे तू शोध आणि मगच मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकेल. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, मी लवकरच काय खरे आणि काय खोटे हे तुझ्यासमोर घेऊन येईनच. त्यानंतर इकडे आतमध्ये सरोज ही रजनीजवळ येते आणि रोहिणी तेथेच असते. तर रजनीला विचारते की अगं तू अद्वैतला कुठे पाहिले का? तर लगेच तो अद्वैतचा जो शेजारचा मित्र असतो तो म्हणतो की आंटी, मगाशी मी आणि अद्वैत बोलत होतो तेव्हा कला आली आणि त्याच्या हाताला धरून ती कुठेतरी घेऊन गेली. रजनी आणि रोहिणीला मात्र ते ऐकून हसू येते. तर रोहिणी सरोजला म्हणते की अगं तू अद्वैतला अगदी 4 वर्षाचा असल्यासारखा शोधते, लग्न झाले आता त्याचे आणि आज तर रंगाचा सण आहे, मग नवरा बायको एकमेकांच्या रंगामध्ये रंगून गेले असतील आणि न्यूली मॅरिड कपलच्या आयुष्यामध्ये ह्याच तर नवीन मुव्हमेंट्स असतात. तेव्हा अद्वैतचा तो मित्र म्हणतो की करेक्ट आहे, म्हणून मी अद्वैतला नाही थांबवले. त्यानंतर इकडे नैना ही घरी येते आणि दरवाजातच थांबून त्या कलाने जर इकडे काही चहाड्या लावल्या नसतील ना, मम्मा पुरत मला जाब विचारेल असे बोलून घाबरतच ती रूममध्ये जाऊ लागते. तर काजल समोर असते. काजल लगेच तिला थांबवते आणि तायडे कुठे गेली होतीस असे विचारते. तर नैना काही उत्तर देत नसते. तर संगीतासुद्धा आतमधून बाहेर येते आणि नैनाच्या हाताला धरून म्हणते की काजल तुला काय विचारते त्याचे उत्तर तू का देत नाही? नैना म्हणते की बाहेरून येते, मग बाहेरच गेले होते ना असे रागाने म्हणते. तर संगीता म्हणते की ही बोलायची पद्धत नाही, तुला सांगितले होते की घराबाहेर पडायचे नाही, मग कुणाला विचारून गेली होतीस? तर नैना म्हणते की मी जेलमध्ये आहेस का? माझ्या मैत्रिणींना भेटायला मी जाऊ नाही शकत का? आणि तुझ्या जर चौकशा झाल्या असतील का मी रूममध्ये जाऊ शकते का? आणि मोठ्या तोऱ्यात ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा संगीता विचार करते की काय करावे या मुलीचं, अगोदर तर हिने नाक कापले आणि आता तोंडाला जर काळं नाही फासलं तर बरे होईल, हिला तर सरळ करायलाच हवे. तेव्हा काजल मनात विचार करते की नैनाताई नक्की कुणाला भेटायला गेली असेल आणि कलाताईला नक्की हे माहिती असेल, मग तिलाच मी फोन करून विचारते. म्हणून ती कलाला फोन लावण्याचा ठरवते. त्यानंतर इकडे राहुल येतो आणि परत तो डान्स करण्यासाठी मग्न होतो. तर कला आणि अद्वैत आतमध्ये येत असतात. तर कला विचार करते की म्हणजे नैनाताई हे सर्व राहुलच्या सांगण्यावरून करत होती आणि नैनाताईवर तर घरच्यांचा अगोदरच राग आहे आणि राहुलने जर रंगून सांगितले तर नैनाताईला पुन्हा दोषी ठरवले जाईल, त्यामुळे मलाच काहीतरी करावे लागेल. काही झाले तरी राहुलचे हे खरे रूप सर्वांसमोर आणायलाच हवे. तर अद्वैतसुद्धा तोच विचार करत असतो की हे सर्व राहुलने का केले असेल, कारण माझं नैनावर किती प्रेम होते हे राहुलला माहिती होते आणि तो लग्नाच्या अगोदरपासून मला तर पार्टिसिपेट करत होता आणि चिडवतसुद्धा होता, मग तो असा कसा वागू शकतो? तो तर सांगतो की त्याने काही केले नाही, त्याच्याकडे पुरावेसुद्धा आहे, मग नेमकं काय झाले असेल? आणि दोघे एकमेकांसोबतच येत असतात. तर सरोज रोहिणी हे सर्व बघतात. तर रोहिणी म्हणते की बघितले का सरोज वहिनी, ते दोघे तर एकमेकांसोबतच रंग खेळत होते, त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळते ना आणि त्याच वेळेस कलाच्या सँडलचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार, तर अद्वैत तिला झेलतो आणि दोघे एकमेकांकडे अगदी रोमांटिक होऊन बघत असतात. सरोज, रोहिणी, रजनी हे सर्व बघतात. सरोजला मात्र राग येतो आणि रजनी, आबा यांना तर मात्र आनंद होत असतो. तर अद्वैत कलाला म्हणत असतो की मी पहिल्यांदा तुझ्याबरोबर चांगला वागतो, कारण तुझे म्हणणे मला पहिल्यांदा पटले आणि तू त्याचा वेगळा अर्थ घेऊ नको. मी कायम ही खरे वागत असतो. आत्ता चांगला वागतो की याचा अर्थ असा नाही की नेहमी मी तुझ्याबरोबर चांगला वागेल. तर कला म्हणते की अरे किती बोलतो. अद्वैत म्हणतो की किती ते मला माहिती नाही, पण जे बोलतो ते परफेक्ट बोलतो. उगाच गैरसमज नको, उगाच तुझ्या अपेक्षा वाढवायला नको. कला म्हणते की अपेक्षा तुझ्याकडून, अपेक्षा करणे म्हणजे गळ्याला फास लटकावून घेणे. तेव्हा रोहिणी मुद्दाम सरोजला म्हणते की वहिनी, या दोघांचे काय चालले, आजूबाजूला माणसं आहे हे कोणी सांगायला नको का, आणि कोणीतरी थांबवा यांना असे मोठ्याने म्हणते. तर शेजारच्या काकू म्हणतात की अरे खेळून अजून झाला नाही का, सोड ना बायकोला, आम्ही आहोत ना अजून. तेव्हा अद्वैत आणि कला बाजूला व्हायला लागतात. तर कलाचे केस पुन्हा त्याच्या शर्टमध्ये गुंततात. तर कला रागाने काढून घेते आणि असे बोलते. तर अद्वैत सुद्धा म्हणतो की आती आगाऊ. त्यानंतर इकडे रात्री नैना ही विचार करत असते की इकडे अजून काही कुणाला कळले नाही, परंतु तिकडे त्या कला आणि अद्वैतने तर चांदेकर फॅमिलीला सर्वांना सांगितलं असणार. नेमकं राहुलने काय सांगितले असेल आता सर्वांना, आणि त्यालाही सर्व फोन करून विचारू की नको, जर तिकडे कोणी असले तर, आणि असले तरी मी त्याला फोन करायलाच हवा, निदान कळेल तिकडे काय झाले ते. ती लगेच राहुलला फोन करते. तेव्हा राहुल फोन घेतो आणि हा नैना बोल. तर नैना म्हणते की राहुल, अद्वैत तुला काही म्हटला का रे मी तिकडून आल्यानंतर? त्याने घरच्यांना तर सांगितले नाही ना काही, आणि कला काय म्हटली? राहुल लगेच खोटे सांगतो की तुझ्या बहिणीने सर्व काही उद्ध्वस्त करून ठेवले, तिला आपले काही चांगले देखवतच नाही. नैना म्हणते की राहुल, तेथे नक्की काय झाले ते मला व्यवस्थित सांग, मला खरंच खूप भीती वाटते. तेव्हा राहुल म्हणतो की हे बघ, मी तुला स्टेप बाय स्टेप आपल्या फॅमिलीमध्ये घेऊन येणार होतो, परंतु कलाला हे सर्व समजले आणि तिला आपले हे रिलेशन देखवत नाही आणि तिने चुकीच्या क्षणाला अद्वैतला आपल्यासमोर घेऊन आली. त्यानंतर मी अद्वैतला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की माझं आणि नैनाचं एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम आहे, त्यामुळे तो तर माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही, कारण तुझ्या बहिणीने त्याला इतकं कान भरवले, त्याला त्याच्या रक्ताच्या भावावर सुद्धा विश्वास राहिला नाही. नैना विचारते की अरे राहुल, तो तर काही बोलला असेल, मग नेमकं तो काय म्हटला? राहुल म्हणतो की हो म्हटला ना, आणि ती म्हटली की अगोदर मी माझ्या बहिणीला चांगलंच ओळखते, अगोदर तिने अद्वैत तुला फसवले आणि आता राहुलला फसवते. लग्नाच्या वेळेस जे काही झाले त्यामुळे अद्वैत तर अजूनच चिडलेला आहे आणि आता जास्तच चिडला. नैना म्हणते की कला तर आहेच आणि ती दुसऱ्यांना सुद्धा सुखात राहून देत नाही आणि स्वतःसुद्धा नाही, काहीतरी करतच असते. तेव्हा राहुल मुद्दा म्हणतो की नैना, मला दुसरा एक कॉल येतो, आपण नंतर बोलूयात.
म्हणून फोन कट करतो आणि स्वतःशी खूप हसू लागतो. त्यानंतर इकडे सोहम रूममध्ये असतो, तर काजल त्याला फोन करून झालेला सर्व प्रकार सांगते आणि कलाताई ही निर्दोष आहे हे जर तिने सिद्ध करून दाखवले तरच तो अद्वैत दाजी तिच्यावर विश्वास ठेवेल आणि आपल्याला हे सर्व कलाताईसाठी मदत करावीच लागेल. त्यामुळे राहुल नक्की कोणाला फसवतो हे तर आपल्याला शोधून काढायलाच हवे. तर सोहम म्हणतो की ठीक आहे, मी तयार आहे. तर काजल म्हणते की तू एक काम कर, तू कलाताईला जरा जाऊन भेट, कारण नैनादेवीचे सत्य तिला कळले तेव्हापासून ती खरंच खूप अस्वस्थ आहे आणि तिला याचा खरंच खूप त्रास होत असेल, तू तिच्याकडे तिला जाऊन भेट. तेवढ्यात रामू काका येतात आणि सोहम दादा तुम्हाला कलावहिनींनी बोलावले असे सांगतात. तर लगेच सोहम म्हणतो की मी लगेच येतो आणि रामू काका निघून जातात. तर तो काजलला फोनवर सांगत असतो की मला आता कला वहिनींनी बोलावले, मी तिकडे जाऊन येतो. तर काजल म्हणते की ठीक आहे. त्यानंतर इकडे कला ही राहुल तिला कॅफेमध्ये भेटलेला आठवतो. मग तू सर्व विचार करून विचार करते की नक्की राहुल तेथे मीटिंगसाठी नाही तर नयनाताईला भेटण्यासाठी आला असेल, म्हणूनच नयनाताई माझ्यासोबत आली नाही असा विचार करत असताना सोहम येतो आणि वहिनी तुम्हाला बोलावलेस का असे विचारतो. तेव्हा कला इकडे तिकडे पाहून सोहमला म्हणते की हे सर्व तुझ्या भावाबद्दल आहे, परंतु मला तू मदत करशील का? आणि सोहमला म्हणते की तू राहुलवर प्लीज लक्ष ठेव की तो कुणाला भेटतो, कुणाला फोन करतो, त्याच्या फोनवर सुद्धा तू लक्ष ठेव प्लीज. सोहम, मला तुझ्या भावाबद्दल तुला भडकवायचे नाही. तर सोहम म्हणतो की प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. ॲक्च्युली माझ्या आणि काजलचे या विषयावर बोलणे झाले, आम्ही दोघेसुद्धा तुला मदत करायला तयार आहोत. आणि काजल तिकडे नैना वहिनी आणि पुन्हा नैना ताई असे म्हणतो, तिकडे तिच्याकडे लक्ष ठेवील आणि इकडे मी राहुलवर, आम्ही दोघे तुला मदत करू. तर कला खुश होऊन thank you असे म्हणते. तेव्हा सोहम म्हणतो की आपलं नातं नंतर, आपल्यामध्ये अगोदर मैत्री आणि दोस्तीमध्ये नो सॉरी, आणि एकमेकांना डन करतात. तर सोहम बाहेर जातो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल त्याच्या नवीन मैत्रिणीसोबत हा मस्त अशा फोनवर बोलत असतो. कला ही सर्व ऐकते. तर राहुल आतमध्ये जात असतो तेव्हा कला म्हणते की नवीन मैत्रीण वाटतं आणि एक ना एक दिवस तुझे हे रूप मी अद्वैतसमोर नक्की आणेल. राहुल म्हणतो की वहिनी ऑल the best आणि रूममध्ये निघून जातो. तर इकडे आबा विचारतात की अद्वैतला तू पेढीवर चाललात का? अद्वैत म्हणतो की हो आबा. तेव्हा आबा म्हणतात की हो तुझ्यासोबत मग सुनबाईला सुद्धा घेऊन जा. तर ते ऐकून कला खुश होते आणि ती सुद्धा अद्वैतसोबत जायला निघलेली असते. तर तयार होऊन बाहेर येत असते आणि अद्वैत तिची वाट बघत असतो आणि गाडीच्या आरशामधून तिला येताना पाहतो आणि लगेच ती जवळ आल्यानंतर गाडी सुरू करून निघून जातो. तर कलाला राग येतो, इतक्यापर्यंत माझी वाट बघत होता आणि आत्ता मी आल्यानंतर निघून गेलास. मिस्टर चांदेकर, मी सुद्धा नावाची कला आहे, तू बघतच राहा की मी काय करते ते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.